Hello friends, welcome to my channel Sandy Diaries twenty seven. मी आहे संदीप आणि बरंच महिन्यांनी मी व्हिडिओ बनवतो आहे. एक व्हिडिओ आज बनवणार आहे, ते आहे मार्गशीर्षचं. कारण की आता सगळ्यांना माहिती आहे काही दिवस उरलेत, दहा का पंधरा दिवस उरलेत. त्याच्यासाठी आम्ही की कुठे काय मिळतं ते बघूया. चला मग मी तुम्हाला एक ते काकांकडे घेऊन जातो, नेहमी आम्ही दाखवतोय ते सुहास टावटे काका म्हणून आहेत, त्यांच्या स्टॉलवर घेऊन जातो. तुम्ही पण बघा, मग तुम्हाला आयडिया मिळेल काय काय घ्यायचं आणि काय आहे. आता मी आलो आहे काकांच्या स्टॉलवर. आता बघूया, माझी बायको तुम्हाला दाखवेल काय आहे, कसं आहे, काय काय आहे ह्यांच्याकडे. आता बघून घ्या सगळं.
तर यावेळी काकांच्या स्टॉलवर आहे ना नवीन नवीन मुखवटे आलेत.
आडनाव घ्या माझा.
एक काका आहेत, सुहास तावटे काका नाव आहे त्यांचं. मी त्यांचा नंबर शेअर करीन तुम्हाला, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून इथे येऊन घेऊ शकता. त्यांचं शॉप चारकोपला आहे, सेक्टर पाचला आहे आणि Janaseva Sahakari Bank आहे त्याच्या अगदी बाजूला आहे Stall आहे त्यांचा. तर मी तुम्हाला दाखवते आता महालक्ष्मीचे वगैरे सगळे, एकवीरा आईचे असे वेगवेगळे मुखवटे, वस्त्र, दागिने सगळं आहे. तर आपण बघूया. हा सगळ्यात छोटा आहे प्लास्टिकमध्ये, हा
एकशे वीस.
हा सगळ्यात छोटा आहे, वन ट्वेंटीला आहे छोटा, एकशे वीसला प्लास्टिकमध्ये आहे.
त्याच्यामध्ये आज आहे.
म्हणजे याला वर्क काही नाही आहे, प्लेन आहे हा. तसेच हे बाकीचे पण आहेत, बघू शकता, विदाऊट वर्कवाले. ह्याला विष्णू नाम आहे ना, ह्याला विष्णू नाम आहे, महालक्ष्मीचंच आहे पण ह्याला बघा विष्णू नाम आहे.
हा, वीस.
सुंदर आहे, प्लेन आहे, विदाऊट वर्क. तसेच हे साधे आपले मुखवटे तुम्ही बघू शकता, हे रेग्युलर आधी आपण यूज करायचो तसे छोटे मुखवटे. काका साधे मुखवटे कसे आहेत हे?
अडीचशे रुपये.
हे टू फिफ्टी वाले आहेत, कारण ह्याच्यावर वर्क आहे, डायमंड वर्क आहे. हां, हे बघा डायमंड वर्क आहे. असे साधे आहेत सगळे. ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत, कलर्स आहेत. आणि ही काका ही छान दिसते, ही की ही कशी?
ही ही एक हजार रुपये.
ही थाउजंड रुपीज आहे.
तीन कलर.
थोडी मोठी आहे आणि स्किन टोन तिचा एकदम नॅचरल आहे, छान आहे वर्क. प्लास्टिकमध्ये आहे ना ती?
नाही, फायबरमध्ये.
फायबरमध्ये आहे ही, प्लास्टिकमध्ये नाही, फायबरमध्ये, सगळे फायबरमध्ये आहेत. आणि त्या साईडला गोल्डन ह्याच्यामध्ये पण आहे, गोल्डन फिनिशमध्ये साधा, हा प्लास्टिकमध्ये फुल गोल्डन आणि वर्क नाही आहे त्याच्यावर.
ही बघा मोठी, बघू शकता, सुंदर आहे, फीचर्स एकदम छान आहेत. ही फायबरमध्ये आहे, खूप सुंदर आहे ही. आपण आधी वापरायचो त्याच्यामध्ये मोठी आहे ही. आता काका काय कॉस्ट आहे याची?
छत्तीसशे.
Three thousand six hundred cost आहे याची, पण आहे खूप छान. नाकी डोळी वगैरे सगळे फीचर्स मस्त आहेत. अगदी सजवलं तर एकदम सुंदर दिसेल अशी आहे. तर इथे अजून एकविराईचे वगैरे मुखवटे आहेत. हे बघा, हे महालक्ष्मीचा मुखवटा बघा, वर्कवाला आहे, सुंदर असा. काका याची कॉस्ट काय?
त्याचे तीनशे साठ.
थ्री सिक्स्टीला आहे हा मुखवटा.
हे पण तीनशे साठ.
ही वाली हे तीनशे साठला आहे, प्लेन एकविरा गोल्डन फिनिशमध्ये.
हे पंधराशेचे.
अशी पण आहे विदाऊट वर्क आणि वर्क केलेली पण आहे. ही बघा सुंदर, फिफ्टीन हंड्रेड, खूप छान आहे.
पंधराशे.
दरवर्षी काकांच्या स्टॉलवर नवीन नवीन आणि छान छान मुखवटे असतात, यावर्षी देखील आहेत. आता ही सगळ्यात ट्रेंडिंग आहे ही, ही लक्ष्मी देवी. ही कशी काका?
पंधराशे.
पंधराशे आहे याची किंमत. ही मस्त आहे. ह्याच्यामध्ये एक प्लेन पॅटर्न पण येतं, म्हणजे विदाऊट हे पण येतं. आणि ही पण छान आहे, ही पण मस्त आहे. दाखवते मी ओपन करून. असं कसं दाखव, पडेल बिडेल. ही फायबरमध्ये हेवी आहे थोडी. ही कशी?
ही अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे आहे. खूप छान आहे बघा, सुंदर चेहरा आहे. तर पुढे बघूया आपण. ही बघा महालक्ष्मी विदाऊट वर्क, पूर्ण प्लेन आहे आणि मोठी आहे. चंद्रकोर आहे तिला बिंदी, सुंदर आहे बघा, बघू शकता तुम्ही. प्लेन पण छान दिसतात, वर्कवाल्या पण छान दिसतात. तुम्हाला जसं हवं तसं आहे. हे बघा महालक्ष्मी, मगाशी दाखवलं तसं. सगळ्याचे रेट सांगता नाही येत, तुम्ही ते व्हिजिट करा. आता ही बघा, ही महालक्ष्मी थोडी मोठी आहे, मगाशी दाखवली त्याच्यापेक्षा. काका हे काय कितीला?
ती आहे पंधराशे, ना चौदाशे.
ही पंधराशेची आहे, पंधराशेची आहे. छान आहेत. तसंच आता ही महाराणी साडी आहे ना, महाराणी साडीमध्ये कलर्स आहेत काकांकडे, राणी कलर, येल्लो, ग्रीन, मोरपिशी, रेड.
हा.
ह्याच्यात किती नंबरमध्ये येतात?
ऑरेंज.
सहा, सात, नऊ नंबर आहे.
ही नऊ, ही नऊ नंबर.
ओके.
आणि काकांकडे हे पण आहे, कमलासन वेल्वेटमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही. छोटे आणि मोठे दोन्ही आहेत. हे किती सहा इंच वगैरे आहे?
ते सहा इंच आहे आणि नऊ इंच.
सहा इंच आणि मोठे सहा आणि नऊ इंचमध्ये रेड, डार्क पिंक आणि येल्लो कलर, ऑरेंज पण आहे.
प्लेन काठपदरी.
तसेच हे काठवाले वस्त्र आहेत छान असे. हे बघा, हे पण वे साईज प्रमाणे रेट असेल ना याची?
हो, सात नंबर, आठ आठ नंबर, नऊ नंबर.
सात, आठ आणि नऊ नंबर. ठीक आहे, पण आहे.
कोल्हापुरी दाखवले?
हां, आणि कोल्हापुरी वस्त्र पण आहे, तेही बघूया. सहा नंबर आहे ना?
नाही नाही सात नंबर.
सात नंबर आहे, म्हणजे सा सात नंबर म्हणजे सात इंच. हे बघा, हे कलर्स आहेत, छान छान कलर्स.
डिझाईन भरपूर आहेत.
हां, याच्यात वेगवेगळ्या डिझाईन आहेत, म्हणजे तुम्हाला अशा खणामध्ये हव्या असतील, प्रिंटमध्ये हव्या असतील, जरीकाटामध्ये हव्या असतील तरी तशा पण आहेत.
हा
पूर्ण शालूसारख्या डिझाईनमध्ये पण आहेत. मी एक दाखवते. हे शालूसारखं आहे बघा, फुल शालू कसा असतो तसा आहे. कलर्स छान छान आहेत, पण कलरमध्ये तुम्ही चॉईसेस ऑप्शन्स ठेवा, म्हणजे एकच कलर नका धरून बसू. हे बघा, याच्यामध्ये आहेत कलर्स. ठीक आहे, तर असे मी दाखवते बघा, असे वेगवेगळे कोल्हापुरीमध्ये वस्त्र आहेत काकांकडे. समोर टिकल्यांमध्ये टिकलीवाले पण आहेत, वेल्वेटमध्ये पण आहेत का?
हा वेल्वेट पण आहे.
हां, वेल्वेटमध्ये पण आहेत. तुम्ही स्टॉलवर या काकांच्या, चारकोप सेक्टर पाचला तुम्ही व्हरायटी बघू शकता.
हे बघा,
हे बघा, असे पण आहेत. हां, असे पण आहेत बघा, फुल असे वर्कवाले.
हे वेल्वेट.
हे वेल्वेटचे आहेत. हे काय रेंजमध्ये आहेत वेल्वेटचे?
हे दोनशे रुपये आहे आणि हा तीनशे रुपये.
दोनशे, दोनशे आणि हे तीनशे.
हां, माझ्याकडून पन्नास पन्नासपासून स्टार्ट आहे.
तर तुम्ही इकडे या काकांकडे, तेव्हा रेट बघून घ्या.
पन्नास रुपयापासून, पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत साड्या आहे.
पन्नास ते ओके, प पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत पर्यंत काकांकडे साड्या आहेत, सात, आठ आणि नऊ इंचमध्ये.
सात इंच, आठ इंच, नऊ इंच.
तसेच दागिने पण आहेत. हे बघा, ठुशी आहे इकडे, वेगवेगळे ठुशी आहेत, ठुशी आहेत, वेगवेगळ्या माळा आहेत,
अढाईशे रुपये.
मंगळसूत्र आहेत छान अशी. बघा, माझी मार्गशीर्षाची खरेदी दरवर्षी काकांकडून असते. व्हिडिओ पण मी बनवते काकांचा दरवर्षी. हे बघा, छान छान आहेत. तर कोणाला हवे असतील दागिने, दागिन्याची ही रेंज कितीपासून आहे मंगळसूत्र वगैरे?
फर्स्ट क्वालिटी घेतला तर ऐंशी रुपये ते शंभर रुपयापर्यंत आणि साध्यामध्ये वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत.
ऐंशी ते शंभर पर्यंत आहे बेस्ट क्वालिटी. आणि काकांकडे गंगावन सुद्धा आहे, मुखवट्याला लावायला जर हवं असेल तर हे गंगावन सुद्धा आहे, तुम्ही हे मुखवट्याला लावू शकता.
गंगावन
ठीक आहे, गंगावन सुद्धा आहे, छोटं आहे. आता ऐंशी ते शंभर मधले दागिने बघितले, आता साधेवाले बघूया. हे साधे कसे?
साधे वीस रुपये, तीस रुपये.
वीस तीस रुपयेवाले हे दागिने आहेत. मंगळसूत्र, सगळे मंगळसूत्र आहेत आणि साध्या ठुशा आहेत. कॅलेंडर आहेत काकांकडे, कालनिर्णय आणि महालक्ष्मी कॅलेंडर आहेत. नव टू थाउजंड ट्वेंटी सिक्सचे आलेले आहेत. मुखवटे बघा, मस्त मस्त मुखवटे आहेत. मुखवटे खूप सुंदर सुंदर आहेत काकांकडे. काका तो महालक्ष्मीचा मोठा दाखवा, एक मोठा मुखवटा आहे, आपण बघूया कसा आहे.
हा,
हाच हाच व्हाईट टोन मध्ये आहे, खूप सुंदर आहे बघा. बघा काम बघा, मस्त आहे असं बघा, छान आहे, असे सुंदर आहेत. महालक्ष्मीचे बरेच प्रकार आहेत आणि एकविराईचे पण आहेत. फायबरमध्ये, प्लास्टिकमध्ये सगळे आहेत. हा हा बघा वर्क केलेला आहे प्लास्टिकमध्ये, मगाशी प्लेन बघितलेला आणि स्किन टोन वाला बघितलेला. सुंदर आहेत महालक्ष्मीचे मुखवटे. हा तर खूपच सुंदर आहे. रेट्स आपण सगळ्याचे एक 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 सांगू शकत नाही, कारण स्टॉकवर इथे गर्दी पण आहे स्टॉलवरती. तर तुम्ही इकडे या, व्हिजिट करा. चारकोप सेक्टर पाच इथे तुम्हाला दाखवते मी, Janaseva Sahakari Bank आहे ही बघा, त्याच्या अगदी बाजूलाच काकांचा Stall आहे चारकोप सेक्टर पाचला. आता अजून नथ वगैरे पण आहेत, ते पण बघूया. या तस्वीर आहेत छोट्या मोठ्या, हे बघा नथी आहेत.
तीनशे रुपये, अडीचशे रुपये,
या काय रेटमध्ये आहेत नथी?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाच्या आहेत या. म्हणजे अजून वेगवेगळे आहेत काकांकडे, तुम्ही इथे येऊन बघू शकता. हे बघा असे व्हरायटी आहे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही चॉईस करू शकता. आणि साधं आपण नारळाला लावतो ते पण आहे ना, हां ते पण दाखवा. हे बघा, हे साधं आपण नारळाला लावतो ते सुद्धा आहे काकांकडे. नाक, डोळे, हा. आणि अगदीच साधं कोणाला करायचं असेल तर नुसतं हे पण आहे, हे मुकुटासकट आहे. आणि ओटी वगैरे पण तुमच्याकडे नंतर मिळणार ना मार्गशीर्षमध्ये. आणि जे महात्म्य असतं ते पण आहे, वाचतो आपण गुरुवारी पोथी ती पण आहे. कॅलेंडर मी दाखवले, वस्त्र दाखवले. झालं ना? काय छोट्या छोट्या नथी पण आहेत आणि हे इयरिंग्स आहेत.
कानात
हे नवीन ॲड केलंय काका ती ह्या वर्षी. कानातले सुद्धा आहेत, येऊन बघू शकता तुम्ही. हे काय रेंजमध्ये आहेत?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयापासून आहेत. आणि हे फ्रेम्स पण आहेत इकडे, छोट्या मोठ्या जशा हव्या तशा फ्रेम्स सुद्धा आहेत. आणि नुसते मुकुट वगैरे हवे असते जे नारळाला लावतात ते पण आहेत. ते लक्ष्मी हार आहेत छोटे मोठे, नथी आहेत छोट्या. तर आता हे एवढंच आहे, पण जेव्हा मार्गशीर्ष चालू होईल ना तेव्हा काकांकडे नारळ वगैरे पण असतात मोठे, जे आपण कलशाला बांधतो ते. हे काय दाखवतायत काका? आसन. अरे वा, मोराचे आसन पण आहेत पाटावरचे वगैरे आणि मोठे.
चौरंग पाट आणि डायनिंग टेबल एवढे.
अरे वा, चौरंगाचं कुठले आहे?
हे ह्या चौरंगचे, हे पाटाचे.
चौरंगचा कसा?
चौरंग हा एकशे तीस आहे. याच्यामध्ये कलर आहे लाल आणि पिवळा.
चौरंगचा एकशे तीस आहे, अठरा बाय अठरा ना चौरंग.
हा अठरा बाय अठरा पाटाचा आहे.
आणि हा पाटावरचा हा कसा?
तर तो आहे ना शंभर रुपये.
शंभर रुपये. हा पाटाचा आहे, हा चौरंगाचा आहे. ठीक आहे, म्हणजे हे पण मिळणार तुम्हाला. बाकी आता तर आहे एवढं सगळं काकांकडे जे हवं ते, पण नारळ वगैरे पण नंतर मिळतो काकांकडे. पाच प्रकारची फळं बिळं सगळं मार्गशीर्षमध्ये काका ठेवतात. मग नंतर तुम्ही या, सगळं घेऊन या. काका तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, अवश्य भेट द्या आमच्या दुकानावर.
जनसेवाच्या बाजूलाच आहे ना?
जनसेवा बँकेच्या बाजूला आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुहास काशीनाथ तवटे आहे.
तावटे. तुमचा नंबर मी शेअर करणार आहे, तुम्ही एकदा सांगा नंबर.
हां हां nine nine three two six four double zero one six seven.
Okay, काकांनी नंबर पण सांगितला आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. छान छान मुखवटे वस्त्र असतात काकांच्या स्टॉलवर, तर नक्की व्हिजिट करा.
सो फ्रेंड, कसं वाटला तुम्हाला हा माझा व्लॉग? नक्की बघा तुम्ही, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि माझ्या मिस्टरनी जे काय दाखवले आहेत ते अतिशय दरवर्षी ते दाखवत आहेत त्यांच्या व्हिडिओमध्ये. तर माझं म्हणणं असं आहे की जे कोण जवळपास राहतात, म्हणजे कांदिवली, बोरिवली, दहिसर साईडला, ते लोक येऊन काकांकडे घेऊ शकता वस्तू. कारण की हार्डली मला वाटतं दहा पंधरा दिवसच राहिले मार्गशीर्ष चालू व्हायला.
आणि त्यांच्याकडे छान छान वस्तू असतात एकदम.
हो, त्यांच्याकडे एकदम छान वस्तू असतात रिजनेबल रेटवर आणि तुम्हाला पण क्वालिटी वाईज आणि रेट वाईज पण चांगला पडेल. Thank you.